पुण्याच्या दगडूशेठ हलवाई गणपतीला 5000 शहाळ्यांचा महानैवेद्य अर्पण करण्यात आलेला आहे. वैशाख पौर्णिमेच्या निमित्तानं शहाळे महोत्सव साजरा करण्यात येतो आणि बाप्पाच्या दर्शनासाठी भाविकांनी यावेळी मोठी गर्दी केली. आपण पाहतोय पुण्याच्या प्रसिद्ध श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला हा महानैवेद्य अर्पण करण्यात आलेला शहाळ्यांचा हा महानैवेद्य आहे. 5000 शहाळी अर्पण करण्यात आली आहे. तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी.
आज पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाला जवळपास 5000 शहाळांचा नैवेद्य जो आहे तो दाखवण्यात आलेला आहे. खरं तर दरवर्षीप्रमाणे यंदा देखील अशाच पद्धतीने लाडक्या मंगलमय मूर्तीचं सौंदर्य जे आहे ते या शहाळ्यांमुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं पाहायला मिळतंय. कारण का दरवर्षी वैशाख महिन्यामध्ये अशा पद्धतीने जे आहे तो शहाळ्यांचा नैवेद्य जो आहे तो दाखवला जातो आणि आता देखील अशाच पद्धतीने जवळपास 5000 शहाळ्यांचा नैवेद्य जो आहे तो दाखवला आलेला आहे. कारण का वैशाख पौर्णिमाच्या निमित्तानं हा सगळा कार्यक्रम जो आहे तो मंडळाच्या वतीने दरवर्षी घेण्यात येतो आणि यंदा जवळपास 5000 शहाळ्यांचा महानैवेद्य जो आहे तो लाडक्या बाप्पाला आणि लाडक्या बाप्पाच्या परिसरामध्ये लावलेला आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर वैशाख वनव्यापासून तमाम भारतीयांचं रक्षण व्हावं, दुष्काळ, पाण्याचे दुर्भिक्ष आणि शेतकऱ्यांच्या समस्या दूर होण्यासोबतच आरोग्य संपन्न भारताकरता श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर अशा पद्धतीने जवळपास 5000 नैवेद्यांचा महानैवेद्य जो आहे तो लाडक्या बाप्पाच्या चरणी दाखवण्यात आलेला आहे. आणि हे सगळे शहाळे उद्याच्या दिवशी जे आहेत ते ससून रुग्णालयातील रुग्णांसाठी जे आहे ते पाठवण्यात येणार असल्याची माहिती देखील मंडळाच्या वतीने जी आहे ती देण्यात आलेली आहे. भारतीयांवरती जी जी संकटं येतील ती ती सगळी संकटं सामोरे जाण्याची शक्ती लाडक्या बाप्पाने सगळ्या भारतीयांना द्यावी अशी प्रार्थना जी आहे ती यानिमित्त करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.